राज्य सरकार ओबीसी विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करते का? ओबीसी विद्यार्थी महत्वाचे की आपल्या शासनाचा राजशिष्टाचार महत्वाचा? ओबीसी वसतिगृहाचे उद्घाटन दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी ओबीसी विद्यार्थ्यांनी केले. सहाय्यक संचालक यांनी राजशिष्टाचार पाळला नाही असे कारण दाखवून ओबीसी समाजातील अधिकारी राजेन्द्र भुजाडे, सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, जिल्हा नागपूर यांना राज्य शासनाने निलंबित केले. हे कृत्य अत्यंत निंदनीय असून सर्व ओबीसी समाजाचे अपमान करणारे आहे. शासनाने त्वरित श्री राजेन्द्र भुजाडे यांचे निलंबन रद्द करून त्यांना त्याच पदावर पूर्ववत सेवेत रुजू करावे, अन्यथा महाराष्ट्रभर ओबीसी आंदोलने होतील याची नोंद शासनाने घ्यावी, असा इशारा ओबीसी जातनिहाय जनगणना समिती वणी मारेगावझरी यांच्या वतीने सरकारला निवेदनातून देण्यात आला.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी OBC VJNT SBCची ही वसतिगृह सुरू केलेली आहे. त्यामध्ये 72 वसतिगृहांपैकी जवळपास 10 वसतिगृह सुरू झालेले आहे. त्यातल्या एका वसतिगृहाचे उद्घाटन 16 ऑगस्टला नागपूर येथे पार पडले आणि ते उद्घाटन त्या ठिकाणी OBC VJNT SBC इतर मागास वर्गीय बहुजन कल्याण विभाग या विभागाचे सहाय्यक संचालक श्री राजेन्द्र भुजाडे यांनी केले. परंतु ते करत असताना शासनाचं असं म्हणणं आहे की त्यांनी राजशिष्टाचाराचे पालन न करता त्या ओबीसी वसतिगृहाचं उद्घाटन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना राजशिष्टाचाराचं पालन न करता उद्घाटन केल्यामुळे त्यांना शासनाने सेवेतून निलंबित केलेलं आहे. आमची OBC VJNT SBC जातनिहाय जनगणना कृती समिती वणी झरी मारेगावच्या वतीने अशी मागणी आहे की कृपया त्यांनी कुठल्याही प्रकारचं राजशिष्टाचाराचं उल्लंघन केलेलं नाही, कारण इतरही ठिकाणी वसतिगृहांचे उद्घाटन होत असताना तिथलं काम अपूर्ण असताना ते उद्घाटन केले गेले. मग भुजाडे साहेबांनीच कसं का त्या राजशिष्टाचाराचं उल्लंघन केलेलं आहे? त्यामुळे त्यांच्यावर जी सरकारने कारवाई केलेली आहे ती कारवाई त्वरित वापस घेण्यात यावी आणि त्यांना परत सेवेत रुजू करून घेण्यात यावं. अन्यथा या महाराष्ट्रातला OBC VJNT SBC प्रवर्गात येणारा प्रत्येक माणूस हा रस्त्यावर उतरून भुजाडे साहेबांना आणि ओबीसी समाज बांधवांना कसा न्याय मिळेल यासाठी रस्त्यावरची लढाई लढण्यास सिद्ध झालेला आहे. मनाची कारवाई करण्यात आलेली आहे. ती कारवाई मागे घेण्यासाठी आणि त्यांना सेवेत पूर्ववत रुजू करून घेण्यासाठी आज आम्ही उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन दिलेलं आहे.